नमस्कार मंडळी, तर मी चालले आहे बाहेर. तर कुठं चालले आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला. तर आज बुधवार असल्यामुळे समोर बाजार बसतो आणि शनिवारचं पण बसतो, त्यासाठी भाजीला मला लांब जायची गरजच पडत नाही. तर मी आलेले आहे किराणा दुकानामध्ये, म्हणजेच मला आज घ्यायचं आहे गहू आणि ज्वारी, कारण उद्या गुरुवार असतो आणि गिरण बंद राहते, त्यासाठी मला बुधवारी दळण घ्यावंच लागतं. तर मी 5-5 किलो दळण घेतलेलं आहे आणि बाजरी घेतलेली आहे अर्धा किलो. तर बाजरी कशासाठी घेतली आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. तर मी चालले गिरणीमध्ये दळण टाकण्यासाठी. तर घरी मुलं सांभाळायला नसलं ना तर असं सोबत घेऊन जावं लागतं बरं का. तर माझी मुलं सांभाळायला कोणच नाही आहे, मग यांना घेऊनच सोबत जावं लागतं. तर गेले गिरणीत, भरपूर दळणं होते, काही समजत नव्हतं. म्हटलं आता किती उशीर लागतोय काय माहिती. तरी त्या म्हटल्या थांबा 15-20 मिनटं देते पटकन. मग ठेवलं तिथं दळण. म्हटलं आता काय करावं, एवढी गर्दी होती ना बापरे, दळणं ठेवून गेले होते लोकांनी. एक एक म्हणजे एक एक त्यांची गोणी असती ना ते पूर्ण भरलेले, म्हणजे मेसवाल्यांचे दळणं होते ते भरपूर. तर म्हटलं आता एवढ्यात काय करावं, तर म्हटलं चला आरू आपण खडे खेळू. तर आरूला खडे खेळायला गेले, मग तिला दाखवत होते मी खडे खेळून. तर ती म्हटली मम्मा मला पण खेळायचं आहे. तर मग छोटे छोटे खडे दिले, म्हटलं मोठे दगडं दिले ना तर पलीकडे गाडीवाल्यांचे आरशे फोडल ती. तर म्हटलं चला, त्या बाईने आवाज दिला की तुमचं दळण झालं. मग गेले, दळण घेतलं, त्याला त्या बाईला पेमेंट केला. त्या बाईची पण जिगजिग चालली होती, कॅश नको ऑनलाईन करा. माझ्याकडे काय ऑनलाईन नव्हताच, तर म्हटलं घ्या बाई कॅशच नाही तर मग नेक्स्ट टाईम घेतल्या. त्या म्हणले नेक्स्ट टाईम लक्षात नाही राहत. मग घेतलं दळण, ठेवलं डिक्कीमध्ये. डिक्कीमध्ये पण काही दळण बसत नव्हतं, बळच त्याला घुसवलं आणि म्हटलं चला आता घरी. यांना बाहेर काहीच खायला नाही चारलं, कारण सारखंच बाहेरचं बाहेरचं चांगलं नसतं. मग ह्यांना म्हटलं चला आता घरी काहीतरी बनवून देते. मग मी घरी आले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी.